आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपले उंब्रज गावचे ट्रस्टचे अध्यक्ष माननीय शिवाजी शेठ, माझे मित्र मुद्दामून पुण्यावरून या कार्यक्रमाला आलेले श्रीकांतजी जगताप, उंब्रजकर फाउंडेशनचे जितेंद्र हांडे, संतोष हांडे, रमेश सर हांडे आणि बाकी त्यांचे सहकारी पांडुशेठ बोराडे, अरुण शेठ हांडे आणि बाकीचे प्रतिष्ठित गावातील सर्वजण आणि विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो शस्त्रपूजनाचा जो कार्यक्रम आहे हा गेले शेकडो वर्ष आपण हिंदू लोक पाळत आलेलो आहोत आणि आत्ता दोन मुलींनी जे विस्तृत त्याचं महत्त्व सांगितलेलं आहे, अशा महत्त्वाच्या दिवशी आपण शस्त्रपूजन करतो आणि आपला हा कार्यक्रम अतिशय आनंदात आपण साजरा केला आहे. मी दोनच शब्द बोलणार आहे, कारण शिवाजी शेठ आणि बाकीच्या सगळ्यांना प्रतिष्ठित लोकांना मंडपात जायचं आहे. आज यात्रा असल्यामुळे आपल्याकडे पाहुणे असतात, परंतु उंब्रज गावाच्या वतीने श्रीयुत माननीय थोरवे सर आणि मोरे सर यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण त्यांचं जे ह्या आपल्या सर्व उद्योजकांना घडवण्याचं जे त्यांनी गेले 30-40 वर्ष इथे शिक्षणाचं जे योगदान केलंय सातत्याने आणि रिटायर्ड झाल्यानंतर सुद्धा बरेचसे लोक वयाच्या 60व्या वर्षी किंवा 58व्या वर्षी रिटायर्ड होतात आणि आता बास एवढे वर्ष सर्व्हिस केली आणि माझी मुलं शेतीवाडी सगळी आहे आणि मला आता काही नको अशा आविर्भावात असतात. तसंच ह्याही दोघांचं आहे. त्यांचं दोन्ही मुलं थोरवे सरांची तर एकदम उच्च पदावरती कामाला आहेत, सुना पण चांगल्या क्वालिफाईड शिक्षिका आहेत. घरचं सगळं शेतीवाडी असताना सुद्धा त्यांनी आपल्या गावकऱ्यांच्या शब्दाला मान देऊन तुम्हाला जे शिक्षणाचं दान देण्याचा प्रयत्न करतायत, खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि आत्ता जे मला ड्रॉइंग जे मी बघितलंय तर इंजिनियर झाल्यानंतर सुद्धा असे drawing 2D 3D drawings तेवढे उत्कृष्टरित्या करता येत नाहीत, ते तुम्ही विद्यार्थ्यांनी केलेत. आणि आज आत्ता आपण बघितलं, दोघांचा आपण सत्कार केलात की आदित्य बिर्लासारख्या ठिकाणी संतोष हांडे, संतोष शिंगोटे आणि वेल्लोरसारख्या VIT सारख्या इन्स्टिट्यूटमध्ये शिकून गुगलसारख्या कंपनीत ज्याला नोकरी लागली, तो बनकर विद्यार्थी, यांचंही कौतुक आणि आभार. आणि हे कशामुळं शक्य आहे, तर हे टेक्निकल हायस्कूल जिवंत राहिल्यामुळं शक्य आहे. मी दरवर्षी सांगत असतो की आपल्या गावातील जवळजवळ 300 ते 350 कुटुंब ह्या टेक्निकल हायस्कूलवर उभे आहेत. म्हणजे जवळजवळ 1,500 लोकांचा उदरनिर्वाह या टेक्निकल हायस्कूलमुळं होतो, हे म्हणलं तर वावगं ठरू नये. कारण आमच्या संतोषने, त्याच्या भावाने मोठी इंडस्ट्री टाकली, ती इथूनच टेक्निकल शिकलेत आणि मोठे झालेली आहेत. आमच्यासारखे लोक जेव्हा जगभर फिरत असतो त्यावेळेस आम्हाला गावाची नेहमी आठवण येते, कारण ग्रामस्थांचा, या सर्व लोकांचा, मुंबईकर असतील, यांचा सगळ्यांचा जो सहभाग आहे आपल्या गावातला शाळेच्या कार्यक्रमातला, तो अतिशय वाखाणण्यासारखा आहे. आणि मी ग्रामस्थांना, गावकऱ्यांना अशीच नम्र विनंती करेल की टेक्निकल हायस्कूल हे जिवंत राहिलंच पाहिजे. जरी संस्थेने याला विरोध केला, संस्थेने जरी अनुदान दिलं नाही, तर तुम्ही आम्ही ही संस्था, हे हायस्कूल, हे पर्टिक्युलर जी तुकडी आहे ही चालू ठेवूया. आणि या शस्त्रपूजनाच्या समारंभाच्या निमित्ताने आपण सर्व उपस्थित राहिलात, आम्हाला बोलवलं, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. आणि नवरात्रोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा, दसऱ्याच्या सर्वांना शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो आणि आपल्याला यश मिळो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.